राजगिरा आणि खजूरचे लाडू कसे तयार करतात ते करून दाखवणार आहे. तर चला करण्यासाठी घेऊया. मी तुम्हाला राजगिरा आणि खजूरचे लाडू तयार करून दाखवणार आहेत. नवरात्रीच्या उपवासासाठी किंवा नैवेद्य तुम्ही टाकू शकता. तर चला मी तुम्हाला करून दाखवत आहे. तर मी राजगिऱ्याच्या लाह्या घरीच तयार करून घेतलेल्या आहेत. तर या लाह्या कशा तयार करायच्या मी रुपालीस recipe या चॅनलवरती शॉर्ट व्हिडिओमध्ये अपलोड केलेला आहे. तर ते लिंकसुद्धा मी तुम्हाला टाकणार आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, ते सुद्धा तुम्ही बघून घ्यायचे. तर मी एक बाऊल राजगिरा घेतलेला आहे आणि एक वाटी खजूर घेतलेला आहे, त्यामधल्या मी बिया काढून घेतलेल्या आहेत. तर मी गॅसवरती कढाई ठेवलेली आहे, त्यावरती मी 3 ते 4 चमचे पाणी टाकून घेणार आहे आणि त्याचबरोबर त्यामध्ये मी गूळसुद्धा टाकणार आहे. तर गूळ हा कमी जास्त होऊ शकतो. तर मी अशा पद्धतीने 3 ते 4 असे तुकडे टाकून घेणार आहेत. आणि गूळ खिसलास म्हणजे तर त्यापेक्षा छान, कारण की लवकर हा असा वितळेल त्यासाठी. तर मी गुळाचा असा छानपैकी पाक तयार करून घेणार आहे. तुम्ही बघू शकता थोडाफार असा गूळ वितळलेला आहे आणि काही तुकडे बाकी आहेत, तर ते सुद्धा मी असे वितळून घेणार आहे. तर पाक कसा तयार करायचा ते सुद्धा मी तुम्हाला सांगेल. तर त्यासाठी तुम्हाला पूर्ण व्हिडिओ बघावा लागेल, तेव्हा तुम्हाला कळेल की पाक कसा तयार होतो. तर तुम्ही बघू शकता पूर्ण असा गूळ वितळलेला आहे. तर त्यामध्ये मी साजूक तूप टाकून घेणार आहे 1 चमचा, जेणेकरून लाडू हे खाण्यासाठी सुद्धा छान लागतील आणि लाडू व्हायला छान अशी चकाकी येईल यासाठी. तर गूळ टाकल्यावर पूर्ण असं एकजीव करून घ्यायचं छान असं. आणि तुम्हाला मी पाण्यामध्ये चेक करून दाखवणार आहे की पाक कसा तयार होतो. तर मी थोडा अजून होऊ देणार आहे. तर मी एक वाटी घेतलेली आहे आणि वाटीत पाणी घेतलेलं आहे. तर त्यामध्ये मी तुम्हाला थोडं टाकून दाखवणार आहे. तर तुम्ही बघू शकता गोळी बांधण्यासाठी तयार झालेली आहे. तर छान असा पाक तयारसुद्धा होत आलेला आहे. तर पाक हा तयार झालेला आहे. तर तुम्हाला मी जवळूनच दाखवत आहे. तर बघा अशा पद्धतीने पाक तयार झालेला आहे. तर याच कढाईमध्ये मी राजगिऱ्याचा लाह्या टाकून देणार आहे आणि एकजीव करून घेणार आहे. आणि गॅस हा मंद आचेवरतीच ठेवायचा.
तर मी यामध्ये अजून थोडा राजगिरा टाकून घेणार आहे. तर तुम्ही बघू शकता मी किती किती राजगिरा टाकलेला आहे आणि एकजीव करून घेणार आहे. एकजीव झाल्यानंतर मी जे खजूर घेतलेले आहे ते सुद्धा यामध्ये ॲड करणार आहे आणि पूर्ण एकत्र करून घ्यायचं. तर हे लाडू छान असे पौष्टिक आहे खाण्यासाठी. तर मी एकत्र करून घेतलेला आहे आणि हे पूर्ण सारण मी परातीमध्ये काढून घेत आहे. तर हे लाडू तुम्ही कोणत्याही उपासाला खाऊ शकता. आषाढी एकादशी किंवा महाशिवरात्रीला सुद्धा तुम्ही खाऊ शकता. तर मी तुम्हाला या परातीमध्ये पूर्ण काढून दाखवणार आहे आणि छान असे लाडू तयार करून घ्यायचे आणि हे लाडू खाण्यासाठी एकदम मस्त लागतात. तर तुम्ही बघू शकता मी तुम्हाला लाडू वळून दाखवणार आहे. तर अशा पद्धतीने लाडू तयार करून घ्यायचे. तर बघा मी आधीच 4-3 लाडू बनवून घेतलेले आहेत. एक लाडू तुम्हाला बनवून दाखवलेला आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही पूर्ण लाडू तयार करून घेणार आहे. तुम्ही बघू शकता मी अशा पद्धतीने लाडू वळून घेतलेले आहेत. अगदी छोटे छोटे लाडू वळवले आहेत. तर मी अगदी कमी लाडू केलेले, तर मी अर्धे लाडू तयार केलेले आहेत आणि अर्धे मी का राहू दिले आहे. तर कारण आताच माझा मुलगा शाळेतून आला तर मला म्हणायला लागला की मला लाडू नाही तर राजगिऱ्याचा शिरा पाहिजे. तर मी ह्यालाच शिरा त्याला करून देत आहे. तर मी गॅससुद्धा कमी करत आहे आणि एका कढाईमध्ये मी अर्धा गिलास पाणी ठेवलेलं आहे गरम होण्यासाठी. तर पाणीसुद्धा गरम झालेलं आहे. तर यामध्ये मी जे गरम पाणी केलेलं आहे अर्धा गिलास त्यामध्ये टाकून घेणार आहे. तर अशा पद्धतीने अर्धे लाडू आणि अर्धे याचे शिरा तयार करून घेतलेला आहे. पाणी टाकल्यानंतर एकजीव करून घ्यायचं आणि शिरा देखील खाण्यासाठी छान लागतो. तर याचबरोबर यामध्ये मी ड्रायफ्रूटसुद्धा टाकून घेणार आहे आणि एकजीव करून घेणार आहेत आणि छान असं मस्त ढवळून घेणार आहेत.
तर बघा, मी शिरासुद्धा तयार केलेला आहे आणि कढाईसुद्धा मी खालती ठेवलेली आहेत आणि लाडूसुद्धा छान असे तयार झालेले आहेत. तर मी तुम्हाला शिरा हा जवळून दाखवत आहे. तर बघा किती मस्त आणि अप्रतिम झालेला आहे. तर हा शिरा तुम्ही देखील उपवासाला खाऊ शकतात आणि नैवेद्यासाठी सुद्धा तुम्ही घेऊ शकता. तर बघा, मी तुम्हाला एका प्लेटमध्ये काढून दाखवत आहे. अगदी तोंडाला पाणी सुटेल असा हा राजगिऱ्याचा शिरा आणि लाडू तयार झालेला आहे. तर यावरती मी सजावटीसाठी काजू बदामसुद्धा टाकून घेणार आहे. तर लाडू आणि राजगिऱ्याचा शिरा ही recipe जर तुम्हाला आवडली असेल तर recipe and much more या चॅनलला जरूर जरूर सबस्क्राईब, शेअर आणि लाईक करायला विसरू नका. आणि जोपर्यंत तुम्हाला thank you.